मित्रांनो, आज आपण इंस्टाग्रामवर फॉलोअर्स कसे वाढवायचे हे पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला गुगल उघडायचं आहे. गुगल उघडल्याच्या नंतर आपल्याला टाईप करायचं आहे IGTOOLS, IG tools असे टाईप करून आपल्याला सर्चमध्ये सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल. ही जी लिंक दिसत आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला परत असं पेज, यानंतर असं पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला पेजला थोडं खालीवर करायचं आहे, म्हणजे व्हिडिओला तुम्हाला काही इश्यू येणार नाही. मग यानंतर तुम्हाला वरती जे सर्चचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला इथे टाईप करायला असं ऑप्शन येईल. मग तुम्हाला इथे टाईप करायचं आहे POPULAR, popular असं टाईप करायचं आहे आणि मग सर्च करायचं आहे. मग तुम्हाला परत असंच पेज ओपन होईल. पेजला त्या तुम्हाला परत थोडं खालीवर करायचं आहे. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मग ते तुम्हाला समोर फोटो दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला परत असं पेज ओपन होईल. असं पेज ओपन झाल्यावर तुम्हाला वरती स्क्रॉल करायचं आहे, खाली यायचं आहे, अजून खाली यायचं आहे, अजून खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक मी हे मार्क करीत आहे, इथे मी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या मार्कवरती क्लिक केल्यावर तुम्हाला तुमच्यासमोर इथे सेकंद यायला लागतील. हे सेकंद पूर्ण होईपर्यंत तुम्हाला असंच थांबायचं आहे, कुठेही क्लिक करायचं नाही. हे तुम्हाला जे खूण केली आहे इथे सेकंद आलेले आहेत. आता हे सेकंद पूर्ण होईपर्यंत आपल्याला असंच थांबायचं आहे. तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सेकंद आता थोडे राहिलेले आहेत. तुम्ही तोपर्यंत आपल्याला असंच थांबायचं आहे आणि आपले फॉलोअर्स 100% वाढणार आहे. इंस्टाग्रामवरती ही एक सोपी पद्धत आहे वाढवायची. इंस्टाग्रामवरती तुम्हाला 100% सबस्क्राईब वाढणार आहेत. हे पहा, आता आपले सेकंद फक्त 5 राहिलेले आहेत. आपले सेकंद संपत आलेले आहेत. तोपर्यंत आता हे बघा, तुमच्यासमोर हे जे पेज आलेलं आहे तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल. असं पेज ओपन झाल्यावर मित्रांनो तुमच्यासमोर इथे तुम्हाला तुमच्या इंस्टाग्राम IDचं नाव टाका म्हणून असं लिहायला येईल, ते तुम्ही टाकायचं आहे. एका ईमेल IDवरून तुम्हाला एकदाच फॉलोअर्स वाढता येतात. तर मी आधीच माझे फॉलोअर्स वाढविलेले आहेत, त्यामुळे माझ्या इथे ID नाव टाकायला आलेलं नाही. तुम्ही जर केलं तर तुमच्यासमोर इथं तुम्हाला नाव टाकायला येईल. तुम्ही ते नाव टाकून तुमचे फॉलोअर्स वाढवून घ्यायचे आहेत.
तर मित्रांनो, ही ट्रिक नक्कीच करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा फॉलोअर्स वाढ.